अहो पुण्यात प्लॉट खरेदी करायचं का?
अहो पुण्यात फ्लॅट खरेदी करायचा का?
अहो साहेब फ्लॅट नाही, अहो प्लॉट, प्लॉट म्हणजे जागा, तर ती खरेदी करायचं का तुम्हाला?
कासिम भाई, आपल्याकडं फ्लॅट पण आहे, प्लॉट पण आहे.
अहो शाहिद भाऊ, अहो काय राव, काय लावलं तुम्ही आज पण? अहो आपल्याला फ्लॅट नाही, अहो प्लॉट बद्दल बोलायचे, जागेबद्दल बोलायचं, अहो इन्व्हेस्टमेंट बद्दल चर्चा करायची आजच्या व्हिडिओ मध्ये.
हो कासिम भाई, आपल्याकडं आता दोन्ही आहे. तुम्ही प्लॉटची माहिती द्या, मी फ्लॅटची माहिती देतो. तुम्ही जर म- पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये घ्यायचा असेल तर तुम्हाला फ्लॅट घ्यावा लागेल आणि जर पुण्याजवळ तुम्हाला बंगलो.
अहो मंडळी, खरंच मी तुम्हाला इथं प्लॉट बद्दल माहिती देणार आहे. अगदी अगदी झिरो डाऊन पेमेंटच बोलू शकतो आपण. अहो कमी डाऊन पेमेंट मध्ये आणि सुलभ हप्त्यामध्ये पुण्याच्या अगदी जवळ हे प्लॉट असणार आहे. आणि शाहिद भाऊ जे आहे तुम्हाला फ्लॅट बद्दल माहिती देणार आहे. अगदी बारा लाखामध्ये फ्लॅट असणार आहे, ते पण ई एम I वर असणार आहे आणि पुणे स्टेशन पासून सात किलोमीटर अंतरावरच असणार आहे. तर व्हिडिओ सोडायचं नाही, आलेली संधी हातातली घालून बसायचं नाही, कारण की व्हिडिओ नाही बघितलं तर माहिती भेटणार नाही. कारण की टायटल आपले पुण्यामध्ये घर विकायचं, जागा विकायचे असे असतात, पण पुण्यामध्ये नेमकं कुठल्या ठिकाणी कुठल्या लोकेशनवर असतात विकायला, तर ह्याची गॅरंटी बघितल्यानंतरच कळणार ना, म्हणजे माहिती. ओके, चला व्हिडिओ बघा संपूर्ण. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात ते Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. आज तुमच्यासाठी दोन प्रॉपर्टीची माहिती इथेच आणलेली आहे. फक्त एकच काम करायचं, व्हिडिओ सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. आणि नवीन आले असाल तर आपल्या या आवडत्या लाडक्या प्रॉपर्टीच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरायचं नाही, कारण की माहिती फक्त इथंच असती. इथं नुसते घराची भिंत वगैरे ते दाखवत बसत नाही. संपूर्ण डिटेल तंतोतंतूची तुमच्यासाठी या चॅनलवर आम्ही सांगत असतो. सोबत शाहिद भाऊ सुद्धा असणार आहे, कारण की ते आपल्याला माहिती देणार, फ्लॅट बद्दल माहिती देणार. अगदी बारा लाखामध्ये कसं काय आपल्याला पुणे स्टेशनच्या सात किलोमीटर अंतरावर, म्हणजे पुणे कॅम्पच्या अगदी जवळ कसं काय भेटणार ती माहिती. पण मी तुम्हाला महत्वाची माहिती देणार आहे की झिरो डाऊन पेमेंटवर तुम्ही प्लॉट खरेदी कसं काय करू शकतात. लोक खूप बोलतात झिरो डाऊन पेमेंटवर प्लॉट देतो, हे देतो, ते देतो, पण कोण देत नाही आजच्या घडीमध्ये. कारण की जिथं झिरो असतो तर तिथं आपल्याला काय करायला लागतं, संपूर्ण ई एम I चे पैसे आपल्याला जमा करायला लागतात. जोपर्यंत फिफ्टी पर्सेंट होत नाही तोपर्यंत ते लोक आपल्याला सात बारा नावावर करून देत नाही. पण थोडस चुकीचं बोललं, कारण की एक एक लोक असे आहे की संपूर्ण पैसे भरा तेव्हाच ते लोक आपल्याला सात बारा खरेदी खत करून देतात. पण मंडळी इथं आपल्या इकडे तसं नाहीये. बघा, मी तुम्हाला झिरोवर नाही देणार आहे, झिरो डाऊन पेमेंटवर नाही सांगणार, कारण की मला तुमचे पैसे जमा नाही करायचे. तिथं संपूर्ण झाल्यानंतर तुम्हाला खरेदी खत करून दिलं जाईल, तसं नाही. इथं तुम्हाला फक्त आणि फक्त बघा, प्लॉटची किंमत आहे पाच लाख रुपये किंमत आहे प्लॉटची, आणि तुम्हाला जे जमा करायचे ते फक्त एक लाख तीस हजारच जमा करायचे, जास्त जमा करायची गरज नाही. कारण की आजच्या काळामध्ये ज्यांना पण इन्व्हेस्टमेंट करायचं ते बघा कमीत कमी एक दीड लाख रुपयापर्यंत इन्व्हेस्टमेंट करू शकतो माणूस, पण त्याच्यावरती जातो तर माणसाला पुढचं पण विचार करायला लागतो. एवढं मला आणि बाकीचे जे लोक आहे खूप प्रॉब्लेम चालू आहे, बरोबर ना? मी काय बोलू आता, तुम्ही बघा, तुम्ही मला बघतात, माझे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेले, भरपूर अशा विचारानेच केलं असेल की एखाद्या वेळेस यांच्या इकडं कमी डाऊन पेमेंट वाले प्लॉट येणार, कमी डाऊन पेमेंट वाले घर येणार. तर आज वेळ आलेली आहे, तो घर पण जो आहे ना तो पण कमी डाऊन पेमेंटचाच आहे. पण हे प्लॉट बद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे प्लॉट जे आहे पुणे शिक्रापूरच्या इथं कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा परिसर आहे. टोटल पाच लाख रुपये याची किंमत आहे. एक लाख तीस भरायचे आपल्याला, बाकीचं जे आहे आपल्याला ई एम I paid करायचे आठ किंवा दहा हजार रुपयाच्या ह्याच्यामध्ये. प्लॉट खूप सुंदर आहे. आपल्याला जे आहे किती एक ते दहा गुंठे आणि एक हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट असतो आणि त्याच्यामध्ये लाईट, पाणी, रस्ता ही मूलभूत जे सुविधा आहे ती दिली जाते. आणि आपल्याला बघा काय होतं माहितीये का, आजकाल बरेचसे असे लोक फोन करतात आणि ते म्हणतात की यार वाघोलीला नाही का, कोण बोलतं हडपसरला नाही का. पण मंडळी मी त्यांना सांगू इच्छितो, एक वेळेस वाघोली हडपसर हे इथं पण तसंच हाल होता, जंगल होता, शेती होती, पण आज ती वेळ निघून गेलेली की त्या एरियामध्ये खरेदी करायचं. आता आपल्याला नवीन लोकेशन भेटलेले, कारण की आपल्या बजेटमध्ये पाहिजे ना. वाघोलीला पण भेटू शकतो, हडपसरला पण भेटू शकतो, उर्ली कांचनला पण भेटू शकतो, पण त्याचे जे रेट असतात जबरदस्त रेट असतात. पण इथं तुम्हाला फक्त पाच लाख आणि त्याच्यामध्ये पण संपूर्ण रक्कम नाही भरायची, फक्त आपल्याला जे आहे इथं एक लाख तीसच भरायची गरज आहे. ओके, तर मंडळी मी एवढंच बोलणार आहे की तुम्हाला खरेदी करायचं असेल फ्लॅट पण आणि हे प्लॉट पण, तर माझा नंबर वरती दिलेला आहे, डायरेक्टली तुम्ही मला संपर्क करा. पुढचं जे फ्लॅटचं आहे, कारण की अजून बोलायला लागले त्या प्लॉट बद्दल तर व्हिडिओ होणार नाही, कारण की आठ लाख वाले पण आहे प्लॉट तिथं, सहा लाख वाले पण आहे, पण मी तुमच्यासाठी कमीत कमी रेट वाले प्लॉट आणले आणि कमीत कमी डाऊन पेमेंट वाले आणलेले. ओके, तर शाहिद भाऊला बोलवतो मी, ते आपल्याला फ्लॅट बद्दल माहिती देणार की इथं तीन व्हेरियंट मध्ये, एक बारा लाखाचा आहे, पंधरा लाखाचा, एक सोळा लाखाचा आणि एक तेवीस लाखाचा पण आहे. तीन व्हेरियंट नाही, चार व्हेरियंट मध्ये. ओके, तर ते कुठले असणार आहे, काय असणार आहे, ती माहिती आपण शाहिद भाऊ कडून आपण जाणून घेऊ. मंडळी, मी तुम्हाला प्लॉट बद्दल म्हणजे जागेबद्दल इन्फॉर्मेशन दिली. आता शाहिद भाऊला आपण धरलेलं आहे, धरलेलं म्हणजे शाहिद भाऊ समोरच उभे आहे. शाहिद भाऊ जरा आज ऊन लागतो मला असं वाटतं, आज एकदम रंगीत चष्मा घालून उभे आहे ते. तर शाहिद भाऊ, तुम्ही आज सिटी मधल्या फ्लॅट बद्दल सांगणार आहे.
पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमधील फ्लॅट बद्दल सांगणार आहे आणि तुमच्या बजेटमधील तुमचं स्वतःच स्वप्नातलं घर जे आज पुण्यासारख्या भरभराटीच्या भरलेल्या ठिकाणी तुम्हाला बारा आणि पंधरा आणि सोळा आणि तेवीस लाखामध्ये आज पुण्यामध्ये तुम्हाला कुठेच जे भेटणार नाही ते या चॅनलवरती भेटणार आहे.
हा
आपल्या चॅनलवरती तुमच्यासाठीच आम्ही या नवीन नवीन प्रॉपर्ट्या, हे नवीन नवीन जे प्रोजेक्ट असतात जे तुमच्या बजेटमध्ये असतात आम्ही घेऊन येतो. का? कारण सामान्य वर्ग माणसाला सुद्धा आपलं स्वतःचं घर झालं पाहिजे. आज पुण्यामध्ये जर आपण परिस्थिती बघितली तर स्वतःच्या घरापेक्षा भाड्याची घरं जास्त झालेली आहे आणि भाड्याने हे घरं जास्त लोक घेऊन राहत आहे, कारण की त्यांच्याकडे पर्याय नाहीये. काय पर्याय नाही की स्वतःच घेण्यासाठी तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये ते बी लोन करून कसं फेडायचं, काय करायचं, ह्या परेशानीमध्ये त्यांचं घर स्वतःच होत नाही. पण आज पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमधील एक कोंढवा या परिसरामध्ये आपण तुमच्यासाठी फक्त बारा लाखामध्ये पाचशे पन्नास स्क्वेअर फूटचा एक वन बी एच
शाहिद भाऊ, एक विचारू का एक विचारू का थोडं थोडस तुम्हाला डिस्टर्ब केलं मध्ये, माफ करा, पण हे जे बारा लाखाचं तुम्ही बोलतात तर हे फर्निचर आहे का ह्याच्यामध्ये?
नाही, एम्प्टी फ्लॅट आहे.
एम्प्टी फ्लॅट आहे. व्हेरी गुड.
याच्यामध्ये तो फरक आहे, तो फरक मी शंभर टक्के तुम्हाला सांगणार आहे.
पण फायदा काय आहे शाहिद भाऊ?
व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका.
बिलकुल. तर शाहिद भाऊ, ह्याच्यामध्ये फायदा काय आहे? पंधरा लाखाचं सेमी फर्निश नाही घेणार का?
येणार ना.
पण ह्याच्यामध्ये
सेमी फर्निश आहे, बारा लाखाचा एमटी आहे, सोळा लाखाचा एमटी फ्लॅट आहे, तेवीस लाखाचा फर्निश फ्लॅट आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळ्या लोकेशनचे प्रोजेक्ट आहे. तर मी तुम्हाला सविस्तर आणि स्टेप बाय स्टेप जसं सांगतो तसं तुम्ही नीट ऐकून घ्या की आपल्याला जर अगर जर बारा लाखाचा वन बी एच के खरेदी करायचा आहे पाचशे पन्नास स्क्वेअर फूट, तर ह्याचे लोकेशन जे असणार आहे कोंढव्यामध्येच असणार आहे.
ओके.
पण ह्याच्यामध्ये जर एम्युनिटीज आहे त्यामध्ये तुम्हाला एम्प्टी फ्लॅट भेटणार आहे, पाचशे पन्नास स्क्वेअर फूट असणार आहे, पाच मजल्याची बिल्डिंग असणार आहे.
बरं शाहिद भाऊ, आपल्याला सेमी फर्निश मध्ये काय काय भेटणार आहे?
सांगतो सांगतो कासिमभाई, एक प्रोजेक्ट वरून दुसऱ्या प्रोजेक्टवर येऊ, एक प्रोजेक्ट वरून दुसऱ्या दुसऱ्यावर पहिलं यायचं म्हणलं कन्फ्युजन क्रिएट होतं. त्यासाठी मी तुम्हाला पहिले जे आहे ते पहिले बारा लाखाचा वन बी एच के पाचशे पन्नास स्क्वेअर फूटचा कसा असणार आहे, अंडर कन्स्ट्रक्शन असणार आहे, आता सध्याला हे पाच गुंठ्याचं जे क्षेत्र आहे, त्या पाच गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये ही पाच मजल्याची बिल्डिंग ही बनणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हा पाचशे पन्नास स्क्वेअर फूटचा एक वन बी एच के फक्त बारा लाखामध्ये भेटणार आहे आणि पैसेही पे करण्याची गरज नाहीये पूर्ण आणि कुठल्याही बँकेचं लोन करण्याची गरज नाहीये. तुम्ही फक्त पाच लाख रुपये डाऊन पेमेंट करा आणि उरलेले जे आहे ते दोन वर्षामध्ये तुम्ही ई एम आय स्वरूपात किंवा टप्प्यामध्ये किंवा तुम्ही अं, तुमचे इन्स्टॉलमेंटचे चेक देऊन हे दोन वर्षामध्ये पझेशन पर्यंत तुम्हाला ते उरलेली रक्कम क्लिअर करायची आहे झिरो टक्के व्याजदराने. आणि दुसरा जो आहे तो भरपूर त्यासाठी फोन आले आम्हाला की सोळा लाखामध्ये टू बी एच के पुण्यासारख्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये कुठे भेटणार? तर हे कोंढव्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला आणि त्या बिल्डिंग मध्ये तुम्हाला बारा लाखाचा वन बी एच के भेटतो. त्याच बिल्डिंग मध्ये तुम्हाला हा सोळा लाखाचा टू बी एच के सातशे शहाऐंशी स्क्वेअर फूटचा भेटणार आहे. आणि ह्याच्यामध्ये टर्म्स अँड कंडिशन सेम असणार आहे की टू बी एच के साठी तुम्हाला सात लाख रुपये हे डाऊन पेमेंट करायचं आहे आणि उरलेली रक्कम दोन वर्षामध्ये फेडायची आहे. आता दुसरा जो आहे पंधरा लाखामध्ये one B H K furnish flat. हे जर लोकेशन जरा वेगळं आहे, रस्ते वगैरे मोठे आहेत आणि दहा गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये ही नऊ मजली बिल्डिंग तुमच्यासाठी पंधरा लाखामध्ये one B H K all amenities. तर ऑल अम्युनिटीज म्हणलं तर सर्व amenities, garden, swimming pool, lift, parking, shops, दुकानं, जनरेटर, ह्या सर्व अम्युनिटीज आणि फर्निचर मध्ये सेमी फर्निचर फ्लॅट म्हणजे टेबल फॅन पासून ते पंखा, किचन हे सर्व तुम्हाला रेडी भेटणार आहे. आणि तेवीस लाखामध्ये जो टू बी एच के आहे तो आठशे पन्नास स्क्वेअर फूटचा टू बी एच के असणार आहे आणि ह्या सर्व अम्युनिटीज सह तो तुम्हाला भेटणार आहे. आणि टर्म्स अँड कंडिशन सेम आहेत. त्याला पण तुम्हाला सात लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं आहे आणि उरलेले जे आहे ते तुम्हाला दोन वर्षामध्ये फेडायचे आहे. तर कसं वाटलं प्रोजेक्ट? आणि खरंच तुम्हाला जर भाडे भरण्यापासून मुक्ती हवी असेल आणि पुण्यामध्ये जर स्वतःचं घर खरेदी करायचं असेल तर या कोंढव्यामध्ये तुम्ही शंभर टक्के खरेदी करू शकता. आमचा संपर्क क्रमांक दिलेला आहे, त्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधा, साईट व्हिजिट करा आणि आपला एक नवीन फ्लॅट बुक करा.
बिलकुल मंडळी, शाहिद भाऊ धन्यवाद, तुम्ही ही जी माहिती दिली आणि असं वाटतं की नक्कीच लोक पोहोचणार, लोक पोहोचणार काय, लोक पोहोचली आणि सेकंड फ्लोअर पर्यंत बुकिंग झालेली, बरोबर ना मंडळी?
पोहोचली झालेली. बरोबर.
तुम्ही बघू राहिलेले, पण किती दिवस प्रतीक्षा करणार, चांगली प्रॉपर्टी येणार इथं. तर असं करू नका. मी तर एवढंच बोलणार आहे की तुमच्या समोर नंबर दिसत आहे, लगेच व्हॉट्सअपला मेसेज करा की कोंढव्यामध्ये पाहिजे, बरोबर ना? वन बी एच के बिलकुल डिटेल आपण लगेच देऊ आणि डायरेक्टली तुम्ही साईटवर जाऊन व्हिजिट करा.
सर्व डिटेल्स तुम्हाला लगेच भेटेल.
बरेचसे लोक हे बोलतात की यार साईट दाखवा, रेडीमेड जे असले तर ते दाखवा, तर तसं नाही मंडळी, त्या साईटवर जाऊन बनवू शकत नाही कारण की तिकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे. त्यामुळं इथं तुमच्यासाठी आणलेलं आहे. ओके, माहिती दिलेली आहे. तर भेटू आपण आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय.